नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आहे ना पूर्ण फार्मची जे आहे ते इथं पूर्ण पूर्ण जेवढं मका बिक्का जे सगळं होतं ना सगळे अशी क्लिनिंग करून घेतली पूर्ण. सकाळी सकाळी मला झाडायला कंप्लीट तीन ते चार तास गेले. सकाळी मी जसे आठला लागले होते तसे अकरा वाजेपर्यंत सगळं आवरून घेतलं आज. ए बघा पूर्ण क्लिनिंग झाली, कसं दिसतं एकदम साफसाफ. तर सगळं जाळून बिळून टाकलंय, इथं पण जाळलं, इथं पण, आणि या साईडने बी पूर्ण झाडून वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलं शेड शेडच्या बाजूने. आणि तिथं पण जाळून टाकलं आहे बघा. इथं पूर्ण कचरा जाळला, अजून जाळ चालूच आहे, धूर निघतोय अजून. आणि क्लीन करून बाहेर पण मी कचरा टाकून बाहेरचं पण जाळून घेतले. तर आता इथं सडा वगैरे मारायचा आहे, फक्त अंगण राहिले अजून थोडंसं क्लीन करायचं. झाडू वगैरे पडलेलं आहे बघा अजून, आणि अंगण राहिले. तर आज जेवायला बारा बारा साडेबारा एक वाजून गेला होता. त्याच्यानंतर मी स्वयंपाक केला आणि मग जेवणं केले. वेळच होऊन गेले आज त्याच्यामुळं हे आवरता आवरता, पण हे काम मेन होतं झालं, त्याच्यामुळं टेन्शन नाही. तर हे इथं पण कचरा जाळायला टाकला, अजून धूर चालूच आहे. तर आज पूर्ण फार्मची जी आहे ते क्लिनिंग झाली. फक्त आता शेडमध्ये ना गोऱ्याला ना आपण तसंच चारा आणून टाकतोय, नेपेर जे आहे ते तसंच आणून टाकल्यानंतर तो फक्त पानं पानं खातो आणि ताटं वगैरे तसेच राहून देतो. तर ते ताटं जे आहे ते आवरायचे बाकी राहिले. बाकी त्याला पण मस्त उन्हात बांधून दिलं होतं, तो पण बसला निवांत. त्याला इव्हनिंगच्या टायमिंगला परत मध्ये घ्यावं लागणार आहे. तर मला आहे ना आता गाडी धुवायची, नाशिकवरून आणली तशी धुतलीच नाही तिला, खूप धूळ बसली तिच्यावर येता येता, कारण की ना इथून तिथून रस्त्याचे कामं चालू आहे, त्याच्यामुळं खूप ग कचरा कचरा घाण झाली त्याच्यावर. ए बघ, ए इकडे येतील दीदी, सांगितलं का? येऊ दे मग. तर इथे ना खूप मकाचे दाणे पडले, इकडं बांधेले, पण तो त्याला कोणीतरी नवीन आलं ना, नवीन आलं ना मधी, त्याच्यामुळं मग भुकतो ना. ए दाणे पडलेले, हा पोळ होती ना त्याच्यामुळं दाणे पडले जास्त. तर पूर्ण बारीक बारीक दाणे पडले खाली. तर मग शेळ्या बोलून ते एक आई तर माहित खाते दाणे.